भिमाईच्या मुला.
Hello, hello, hello.
बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, सप्तस्वराने वंदिते तुला.
स्वराने वंदिते तुला, सप्तस्वराने वंदिते तुला, सप्तस्वराने वंदिते तुला.
बौद्धीसत्वा, बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, सप्तस्वराने वंदिते तुला.
सप्तस्वराने वंदिते तुला, सप्तस्वराने वंदिते तुला, सप्तस्वराने वंदिते तुला.
बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, सप्तस्वरांनी वंदिते तुला. कारण कार्यक्रम कोणताही असू द्या, कितीही वेळ लागू द्या, पण सुरुवात आम्ही आमच्या महापुरुषांना वंदन केल्यावरच करतो. का करतो महापुरुषांना वंदन आम्ही? कारण बाबासाहेबांना वंदन का करायचं?
झिजावं हे कसं ज्याच्याकडून चंदनानं शिकावं आणि जळावं हे कसं ज्याच्याकडून अग्नीनं सुद्धा शिकावं. वंदन करणं म्हणजे बाबासाहेबांना शरण जाणं होय, कारण बाबासाहेबांचे आमच्यावरती अनंत असे उपकार आहेत. म्हणून आज वंदन करणं, कार्यक्रम कोणताही असू द्या, आपल्या महापुरुषांना वंदन करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून विचार बा भीमाचे गठवून सांगते मी, विचार विचार बा भीमाचे गठवून सांगते मी, स्वरांच्या शृंगाराने नटवून सांगते मी. विचार बा भीमाचे गठवून सांगते मी, स्वरांच्या शृंगाराने नटवून सांगते मी. बा भीमाच्या लिखित संग्रहातील कल्याणकारी तत्व आज पटवून सांगते मी, पटवून सांगते मी. म्हणून हॅलो हॅलो दादा, आवाज थोडा. बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, सप्तस्वराने वंदिते तुला.
Spatswarane Vandite Tula, Spatswarane Vandite Tula, Spatswarane Vandite Tula.
Hello hello hello, आवाज वाढवा, वाढवा, आवाज वाढवा. हॅलो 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 हॅलो, आवाज वाढवा ना. हॅलो हॅलो, हा बस. हॅलो. बुद्धाभ्यासून मांडिला स्वतः, बुद्धाभ्यासून मांडिला स्वतः, बुद्धाभ्यासून मानिला स्वतः, नवकोटीचा घेऊन जथा. बुद्धाभ्यासून मानिला स्वतः, बुद्धाभ्यासून मानिला स्वतः, नवकोटीचा घेऊन जथा.
नवकोटीचा घेऊन जथा, नवकोटीचा घेऊन जथा. हॅलो.
कारण बुद्ध अभ्यासूनी मानिला स्वतः नवकोटीचा घेऊन जथा. बुद्धाचा धम्म दिसला आज सभ्यरूपी पथाला. बुद्धाचा धम्म दिसला आज सभ्यरूपी पथाला. येवल्यात गरजुनी गुंपिले रथाला. राहील सदा शिलाचे विचार पेरताना. वंदन भीमा सवे त्या अरहंत तथागताला, अरहंत तथागताला.
Hello hello hello.
Buddha अभ्यासूनी मानिला स्वतः नवकोटीचा घेऊन जथा.
नवकोटीचा घेऊन जथा, नवकोटीचा घेऊन जथा.
नागपुरात धम्म दिला, नागपुरात धम्म दिला, नागपुरात धम्म दिला. Spatswarane Vandite Tula.
सप्तस्वराने वंदिते तुला, सप्तस्वराने वंदिते तुला. आहा.
वा, क्या बात है, वा. हा, हल. बाबासाहेब म्हणतात काय? मोडेल पण वाकणार मी, मोडेल पण, मोडेल पण वाकणार मी, पाणी चौदारी चाखणार मी.
पाणी चवदार चाखणार मी, पाणी चवदार चाखणार मी,
मोडेल पण वाकणार मी, पाणी चौदारी चाखणार मी.
पाणी चवदार चाखणार मी, पाणी चवदार चाखणार मी.
बाबासाहेबांचा संघर्ष तुमच्या आमच्यासाठी, बाबासाहेबांनी घेतले कष्ट तुमच्या आमच्यासाठी, बाबासाहेबांनी आपली हयात घातली तुमच्या आमच्यासाठी. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात, पाणी आम्हाला पाण्यासाठी सुद्धा निर्बंध घातले होते. बाबासाहेब म्हणतात, पाणी ही निसर्गाची देण आहे, कुणाच्या बापाच्या घरची मालमत्ता नाही. आम्हाला सुद्धा पाणी पिण्याचा हक्क असला पाहिजे. म्हणून बाबासाहेब म्हणतात काय, मोडेल पण वाकणार मी, पाणी चौदारी चाखणार मी.
पाणी चवदार चाखणार मी, पाणी चवदार चाखणार मी.
गरजला तूच महाडी खुला, गरजला तूच महाडी खुला. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय माझा? येत नसेल, पण सुरुवात वंदन गीताने करत आहे, महापुरुषांना वंदन करत आहे म्हणून शांततेत घेत आहे. महापुरुषांना वंदन करत आहे म्हणून शांत गाणं गात आहे, कारण महापुरुषांना वंदन हे बसून आदरानेच केलं जातं. याचा अर्थ असा नाही की सगळा कार्यक्रम असाच होईल. अतिशय भारदस्त गाणी तुमच्या समोर ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, नवीन नवीन विषय तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध युवा गायक, आवाजाची बुलंद तोफ ज्याला मी म्हणेल, तो माझा भाऊ विकास राजा गायकवाड आपल्या समोर अतिशय सुंदर सुंदर गाणी होतील. प्रथमतः वंदन सादर करत असताना म्हणायचे की बाबासाहेबांचे आमच्यावरती किती उपकार आहेत, किती उपकार आहेत आम्ही सांगू सुद्धा शकत नाही. आमच्या पिढ्यान पिढ्यांवरती बाबासाहेबांचे उपकार आहेत. बाबासाहेबांना आम्ही वंदन करतो बाबा, कारण बाबासाहेबांचे पुरुषांवरती उपकार आहेत, पण स्त्रियांवरती, महिलांवरती बाबासाहेबांचे डबल उपकार आहेत. कसे आहेत माहित आहे का तुम्हाला? तुमच्यावर बाबा ह्यांच्यावर तर आहेतच, पण आपल्यावरती बाबासाहेबांचे डबल उपकार कसे आहेत माहित आहे? बापाच्या प्रॉपर्टीमध्ये भावाबरोबरीत हिस्सा आणि सासऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये नवऱ्या बरोबरीत हिस्सा दिलाय तुम्हाला बाबासाहेबांनी. मग एवढं स्वतःचा बाप तरी केला असता का? मग बाबासाहेबाची आम्ही तर 3 टाइम पूजा केली पाहिजे, 3 टाइम वंदन केलं पाहिजे बाबासाहेबांना. केलं पाहिजे की नाही? आवाज येतोय? केलं पाहिजे की नाही? वंदन करणं गरजेचं आहे की नाही? मग इथं बसलेले किती जण विहारात जातात रोज? इथं बसलेले किती जण विहारात जातात?
म्हणजे सगळेच जातात वाटाले, जागा नाही गेल्या आणि जात नसतील विहारात. आता एवढे बी कसे मावतील तेवढ्या विहारामध्ये, मग बाकीचे थांबत असतील घरी, आपण नंतर कधीतरी. दर रविवारी तरी जाता की नाही विहारामध्ये? रविवारी कशाला जायचंय? रविवारी घरी आपल्या दुसराच प्रकार राहते. रविवार काय विहारात जायसाठी राहते काय? उगा घरी आणलं 2 किलो, खालीवरी केलं की सुरू करायचं राहते आपलं. मग हाड्या झडकू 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 खाणं चालते. मग विहारात कधी जायचं? पण आम्ही विहारात गेलं पाहिजे, कारण बाबासाहेबांचे आमच्यावरती अनंत उपकार आहेत आणि आम्ही हे विसरलं नाही पाहिजे. बुद्ध अभ्यासून मानिला स्वतः, नवकोटीचा घेऊन जथा. बुद्ध अभ्यासून मानिला स्वतः, नवकोटीचा घेऊन जथा. नागपुरात धम्म दिला, नागपुरात धम्म दिला, सप्तस्वराने वंदिते तुला. दरारा दरा दरा दरारा. ये बात वा. Hello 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 hello. हा वाढवा. हॅलो.
हॅलो.
मोडेल पन्ना वाकणार मी, पाणी चौदारी चाकणार मी.
पाणी चवदार चाकणार मी, पाणी चवदार चाकणार मी.
मोडेल पन्ना वाकणार मी, या ठिकाणी आवाज जर कमी जास्त होत असेल तर मला सांगा. आपण साऊंड सिस्टमचे मालक चालक, खरंच त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. चालू गाण्यामध्ये ते सेटिंग करत आहेत, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजू द्या. कारण गाणं चालू असताना ते सेटिंग करत आहेत मायकांचे. दादा, गाणं संपल्यावर करा, आता काहीच करू नका, थांबा थोडस. मोडेल पण वाकणार मी, पाणी चौदारी चाकणार मी.
पाणी चवदार चाखणार मी, पाणी चवदार चाखणार मी.
गरजला तूच महाडी खुला, गरजला तूच महाडी खुला, Spatswarane Vandite Tula.
तुला सप्तस्वराने वंदिते तुला, सप्तस्वराने वंदिते तुला.
गीताचा शेवट आहे, लक्षात सुद्धा. राहुल परी सायकांच्या या, राहुल परी सायकांच्या या, चळवळीतील गायकांच्या या.
चळवळीतील गायकांच्या या, चळवळीतील गायकांच्या या.
या गीताचे कवी आदरणीय राहुल दादा कांबळे काय सांगतात? राहुल परी सायकांच्या या, चळवळीतील गायकांच्या या,
चळवळीतील गायकांच्या या, चळवळीतील गायकांच्या या.
भीमनावाने, भीमनावाने, भीमनावाने पेटती चुला, भीमनावाने पेटती चुला. राहुल परी सहायकांच्या या, चळवळीतील गायकांच्या या, भीम नावाने पेटती चुला. बाबासाहेबांच्या पुण्याईने आमच्याकडे सगळंच काही आलं, बरोबर की नाही? बाबासाहेबांची पुण्याई आहे आमच्यावरती, म्हणून आज आम्हाला हे सुख वैभव मिळतं आणि आमच्या घरात आम्हाला 3 टाइम 4 टाइम खायला आहे. हे फक्त आणि फक्त बाबासाहेबांची पुण्याई आहे.
मी असेल, कुणीही असेल, बाबासाहेबांमुळेच आज सगळा सन्मान मिळालेला आहे. बरोबर की नाही? तुम्ही काहीच सांगणार चला, तुम्ही लाडक्या बहिणी व्हा वाटालय सगळ्या जणी. केवायसी करून घेतल्या की नाही? बाबासाहेबांचे उपकार आहेत म्हणल्याने काय म्हणणार चल्यात, नाहीत काय म्हणल्याने काय म्हणणार चल्यात, आवाज यालाय काय म्हणल्यानं काय म्हणणार चल्यात, बाबासाहेबांना वंदन करायचं म्हणल्या नाही त्याने काय म्हणजे देणं घेणं नसल्यासारखं त्यांनी करायलात, म्हणजे त्यानं लाडक्या बहिणी होय. अय लाडक्या बहिणींनो, केली केवायसी? केली नाही? तुम्हाला भेटले नाहीत?
माझ्या माईच्या पडल्या होत्या रे अकाउंटमध्ये अलीकडल्या.
लाडक्या बहिणींनो, किती जणी इथं लाडक्या बहिणी आहेत? हातवरी करायचं. खरं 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 नाही म्हणलं तर काय, असं इतकं हात वरी करणार गेल्यानं काय कळणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटला महिन्याला बरोबर पैसे पडाले त्यांची बरोबर स्माईल वाढत चालली, बरोबर हसायला तर त्यांनी सगळ्याच आहेत की लाडक्या बहिणी. आणि तुम्ही काय बिघडवल्या? लाडक्या बहिणी, इथं बसलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींना माझं सांगणं आहे, तुम्ही लाडक्या बहिणी असाल, 1500 रुपये घेतलं की खुश, महिन्याला 1500 पडालेत मला, महिन्याला पडालेत. कुठं पडालेत? आवाज येतोय माझा? आवाज येतोय तुम्हाला? ज्याला आवाज येत असेल त्यांनाच हात वरती करा बरं. ज्याला आवाज येतोय त्यांना हात वरी करा. आवाज यालाय? आवाज यायला इकडे काकू आवाज येतोय का? आवाज येतोय आजी? यालाय? बोला की माय, घरात कसा आवाज निघते? तुम्हाला सोन्याचे पप्पा म्हणाले होते, दळणाचा डबा नेऊन ठेवा गिरणीत, पीठ नाही घरात आधीच. हे असे आवाज कसे निघतात घरामध्ये? तुमचं नुसतं बोलून दाखवायचं तर माझ्या घशात दुखायलंय. तुम्ही रोज कशा बोलत अशा, काय पावर म्हणाव तुमचा. लाडक्या बहिणी, एवढ्या लाडक्या बहिणी, बाप रे. नांदेडला आता ही केवायसीचं एक येड काढले काय नवीनच, ते केवायसी एक करून घ्यायला चालल्यात. पण अगोदर जेव्हा नवीन नवीन बायका लाडक्या बहिणी झाल्या सगळ्या जणी, 1500 रुपये पडले की या खुश दिवसभर झाल्या बाई आम्ही लाडक्या बहिणी, पडले आम्हाला 1500 रुपये.
आणि कुठेही जा लाडक्याच बहिणी, बँकेत जा लाडक्या बहिणी, सेतूवर जा लाडक्या बहिणी, कुठेही जा लाडक्याच बहिणी. आणि त्या 1500 रुपयासोबत त्या बँक मॅनेजर सोबत आणि बँकेत बायका एवढ्या काय भांडणं करू लागल्या. मी एके दिवशी बँकेत गेले, बायका एवढ्या भांडाल्यात त्या मॅनेजरला, पडलेच कस काय नाही तर आमचेच का पडले नाही तर माझ्या तर बाजूचीचे दोन बाऱ्या पडलेत की. एवढ्या भांडणं करायला मी त्या मॅनेजरला म्हणलं, साहेब तुम्हाला एवढं भांडायल्यात बायका, त्यांना काहीतरी म्हणा की. त्यानं म्हणलं, मॅडम काय म्हणावं, सगळ्या लाडक्या बहिणी होईता, ह्याचा बेस कमी करा. त्यानं म्हणलं, काय म्हणावं, हे सगळ्या लाडक्या बहिणी हायता. मी म्हणलं, अरे हे 1500 रुपयासाठी एवढ्या भांडाल्यात, ह्याला लाडक्या बहिणीचे सोडून भांडक्या बहिणीचे तरी पैसे सुरू करा रे म्हणलं, एवढ्या 1500 रुपयासाठी भांडाल्यात. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत म्हणून जर अभिमान बाळगत असाल तर तुम्हाला अजून एक अभिमानाची गोष्ट सांगते. मंत्रीपदाला लात मारलेल्या कायदे मंत्र्याच्या लाडक्या लेकी आहात, एवढं ध्यानात ठेवायचं. लाडक्या बहिणी आता आता झाल्या तुम्ही, पण मंत्रीपदाला लात मारलेल्या कायदे मंत्र्याच्या खानदानी लाडक्या लेकी आहात तुम्ही. औरत का कोई गहना नहीं होता लाज से बढ़कर, इस दुनिया में कोई इमारत नहीं है ताज से बढ़कर. आज भी लाखों लीडर दिखाई देते हैं हमें, लेकिन कोई नजर नहीं आता मेरे भीमराज से बढ़कर, मेरे भीमराज से बढ़कर. म्हणून हॅलो हॅलो हॅलो, बेस कमी, आवाज वाढव. हॅलो हॅलो, मग काय करता त्या 1500 रुपयाचं? बाबासाहेबांच्या पुण्यानं आम्हाला सुख मिळालं की नाही? बाबासाहेबांच्या पुण्यानं सुख आलं की नाही? सुख वैभव आलं की नाही? घरासमोर गाडी आली की नाही? सगळंच काही वैभव आलं की नाही? मग बँकेत 1500 रुपये आलेत की नाही, आलेत की नाही, आलेत की नाही बघायला कशाला जाता एवढा पळत? बाबासाहेबांच्या पुण्याईने आज आमच्या घरात पंचपक्वान पकत आहेत, शिजत आहेत, आम्ही खात आहोत. हे बाबासाहेबांची पुण्य आहे. म्हणून राहुल परी सायकांच्या या, चळवळीतील गायकांच्या या. भीम नावाने, भीम नावाने, भीम नावाने पेटती चुला, भीम नावाने पेटती चुला, Spatswarane Vandite Tula, स्वराने वंदिते तुला.
बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, सप्तस्वराने वंदिते तुला.
Spatswarane Vandite Tula, Saptaswarane Vandite Tula, Saptaswarane Vandite Tula.
बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, सप्तस्वराने वंदिते तुला.
Saptaswarane Vandite Tula, Saptaswarane Vandite Tula.
बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, बौद्धीसत्वा भिमाईच्या मुला, सप्तस्वराने वंदिते तुला. स्पंदनातून अर्पण कला, स्पंदनातून अर्पण कला, सप्तस्वराने वंदिते तुला.
Saptaswarane Vandite Tula, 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 Saptaswarane
वंदिते तुला.